प्रथमतः या ठिकाणी सर्वांना नमस्कार. पहा, शिक्षक पात्रता परीक्षा TET PAPER 1 आणि 2साठी अत्यंत महत्त्वपूर्ण असणारे प्रश्न आपण आपल्या जो चॅनल आहे VPN Guru या चॅनलवरती अपलोड करत असतो. अशाच पद्धतीचा अध्ययन आणि अध्यापनाचे मानसशास्त्र या विषयातील IMP प्रश्न घेऊन आज आपण या ठिकाणी आलेलो आहोत. चला तर मग लगेचच आपण शिक्षक पात्रता परीक्षा TET PAPER 1 आणि 2साठी अत्यंत महत्त्वपूर्ण असणारे अध्ययन अध्यापनाचे मानसशास्त्र या विषयातील IMP 30 प्रश्न पाहणार आहोत. पहा, पहिला प्रश्न आहे, स्त्री व पुरुषांच्या मिलनाच्या वेळी टिंबटिंब लैंगिक गुणसूत्रांचा संयोग झाल्यास मुलाचा जन्म होतो. चला, ज्या विद्यार्थ्यांना याचं उत्तर येत असेल त्यांनी उत्तर द्यायचं आहे. पहिलाच प्रश्न आहे, स्त्री व पुरुषांच्या मिलनाच्या वेळी टिंबटिंब लैंगिक गुणसूत्रांचा संयोग झाल्यास मुलाचा जन्म होतो. त्याचं अचूक उत्तर आहे पहा, पर्याय क्रमांक 1च त्याचं अचूक उत्तर आहे, श आणि य म्हणजे एक्स आणि वाय या गुणसूत्रांचा संयोग झाल्यानंतर मुलाचा जन्म होतो. त्यानंतर दुसरा महत्त्वपूर्ण प्रश्न, खालीलपैकी अध्यापनाचा स्तर कोणता आहे? पहा, खालीलपैकी अध्यापनाचा स्तर कोणता आहे? परावर्तन, आंतरक्रिया, प्रेक्षेपण आणि संकलन. पहा, ज्यांना येते त्यांनी उत्तर द्यायचं आहे. पाहूया आपण या मानसशास्त्र या विषयाच्या 30 प्रश्नापैकी 30 पैकी 30 गुण कोणाला मिळत आहेत किंवा 30 पैकी 25 गुण जर तुम्हाला मिळाले तर नक्कीच तुम्हाला मानसशास्त्र या विषयामध्ये चांगले मार्क त्या ठिकाणी मिळणार आहेत. पहा, दुसरा प्रश्न आहे, खालीलपैकी अध्यापनाचा स्तर कोणता आहे? परावर्तन, आंतरक्रिया, प्रेक्षेपण आणि संकलन. पहा, त्याचं अचूक उत्तर आहे परावर्तन. पर्याय क्रमांक 1 हे अचूक उत्तर त्या ठिकाणी आहे. चला, आता त्यानंतर आपल्याला तिसरा प्रश्न पाहायचा आहे. तिसरा प्रश्न आहे, भारतीय शिक्षण प्रणाली. पहा, आता भारतीय शिक्षण प्रणाली विद्यार्थ्यांना जीवन जगण्यासाठी तयार करणे, विद्यार्थ्यांना रोजगार मिळवण्यासाठी तयार करणे, शिक्षकांना व्यावसायिक विषयासाठी तयार करणे, विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी तयार करणे. तर आपली भारतीय शिक्षण प्रणाली कशी आहे? तर आपण जर नीट व्यवस्थित जर बघितलं तर भारतीय शिक्षण प्रणाली फक्त विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी तयार करत असते. म्हणजेच या ठिकाणी याचं उत्तर आहे, भारतीय शिक्षण प्रणाली ही विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी तयार करते. त्यानंतर चौथा प्रश्न पहा, एका विद्यार्थ्याला मार्गदर्शन करण्यासाठी एका शिक्षकाला टिंबटिंब माहीत करून घेणे आवश्यक असते. पहा, आता एका विद्यार्थ्याला मार्गदर्शन करण्यासाठी एका शिक्षकाला काय माहीत करणे आवश्यक आहे? तर पहिला आहे पहा, विद्यार्थ्याच्या अडचणी, विद्यार्थ्याचे व्यक्तिमत्व, विद्यार्थ्याच्या घरचे वातावरण, वरील सर्व. पहा, म्हणजेच या ठिकाणी विद्यार्थ्याला मार्गदर्शन करायचं असेल तर शिक्षकाला विद्यार्थ्याच्या अडचणी, व्यक्तिमत्व, विद्यार्थ्याच्या घरचे वातावरण म्हणजेच वरील सर्व त्या ठिकाणी काय करावे लागेल, माहीत करून घेणे आवश्यक आहे. म्हणून या ठिकाणी चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. त्यानंतर पाचवा प्रश्न आहे, एक शिक्षक विद्यार्थ्यांना टिंबटिंब प्रेरित करतो. पुरस्कार बक्षीस देऊन, योग्य मार्गदर्शन देऊन, उदाहरणे देऊन, वर्गात भाषण देऊन. पण आता प्रेरित करायचं आहे, विद्यार्थ्याला प्रेरित करायचं आहे, मग त्याच्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? पुरस्कार किंवा बक्षीस द्यावं लागेल. म्हणजे पर्याय क्रमांक 1 हे अचूक उत्तर त्या ठिकाणी असणार आहे. चला पुढं सहावा प्रश्न, अत्यंत महत्त्वपूर्ण प्रश्न. तर अध्ययन क्षेत्रामध्ये बालविकासाची व्याख्या टिंबटिंब अशी केली जाते. मानवी सामर्थ्यामध्ये परिवर्तनाचे परीक्षण करणे, जीवनाच्या संधीच्या वेळी व्यवहाराची व्याख्या शोधणे, बालकांची प्रौढ व ज्येष्ठ नागरिकांसोबत तुलना करणे, कोणत्याही बालकांना ज्ञानात्मक, सामाजिक व इतर सामर्थ्याच्या क्रमिक विकासाकरता उत्तरदायित्व होय. म्हणजेच या ठिकाणी अध्ययन क्षेत्रामध्ये बालविकासाची व्याख्या ही कशी आहे? तर पर्याय क्रमांक 4 याच्यामध्ये जी आहे ती या ठिकाणी याचं उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक 4 आहे. त्यानंतर सातवा प्रश्न त्या ठिकाणी आहे, शाळेतील विद्यार्थ्यांना कशा प्रकारे अभिप्रेरित करणे योग्य आहे? निवडलेल्या अध्ययनाद्वारे, प्रासंगिक अध्ययनाद्वारे, सखोल अध्ययनाद्वारे, पाठांतराद्वारे अध्ययन. पहा आता सांगा, सर्वांनी उत्तर द्यायचे. शाळेतील विद्यार्थ्यांना कशा प्रकारे अभिप्रेरित करणे योग्य आहे? तर कशाद्वारे? तर सखोल अध्ययनाद्वारे. कशाद्वारे? सखोल अध्ययनाद्वारे. म्हणजेच पर्याय क्रमांक 3 हे अचूक उत्तर आहे. पहा, TET परीक्षा PAPER 1 आणि 2 साठी अत्यंत महत्त्वपूर्ण असणारी ही टेस्ट सिरीज आपण आपल्या जो चॅनल आहे VPN Guru या चॅनलवरती त्या ठिकाणी अपलोड केलेली आहे. नक्कीच त्या ठिकाणी या व्हिडिओचा लाभ घ्यायचा आहे. अत्यंत अचूक असे प्रश्न आणि त्याची उत्तरं, परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण असणारे सर्व प्रश्नांचा समावेश आपण आपल्या व्हिडिओमध्ये केलेला आहे. पहा, आठवा प्रश्न आहे, अध्ययनाच्या प्रक्रियेमध्ये अभिप्रेरण टिंबटिंब. तर शिकणाऱ्या स्मृतीला तीव्र करते, नवीन अध्ययनाला जुन्या अध्ययनापासून विभेदित करणे, एकदिशीय रूपाने विचार करण्याचे शिकवणाऱ्यांना स्पष्ट करते, नवीन शिकणाऱ्यांमध्ये अध्ययनाची रुची निर्माण करते. तर अध्ययनाच्या प्रक्रियेमध्ये अभिप्रेरण काय करतं? तर त्या ठिकाणी नवीन शिकणाऱ्यामध्ये अध्ययनाची रुची निर्माण करतं. म्हणजेच त्या ठिकाणी पर्याय क्रमांक 4 हे उत्तर आपलं अचूक असणार आहे. नवीन शिकणाऱ्यामध्ये अध्ययनाची रुची निर्माण करते. त्यानंतर नववा आणि मोस्ट IMP प्रश्न परीक्षेला येऊ शकतो. किंडरगार्टेन या शिक्षण प्रणालीचे प्रतिपादन टिंबटिंबने केले. किंडरगार्टेन या शिक्षण प्रणालीचं प्रतिपादन कोणी केलं? ज्या विद्यार्थ्यांना उत्तर येते त्यांनी कमेंट करून सांगायचं आहे. पाहूया कोण सांगतंय. तर त्याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. पर्याय क्रमांक 3 काय? फ्रोबेल.
त्यानंतर 10वा प्रश्न आहे, तुम्हाला असे दिसून आले की एक बालक बुद्धिमान आहे तर तुम्ही पहा, तुम्हाला असे दिसून आले की एक बालक बुद्धिमान आहे तर तुम्ही काय कराल? त्याबाबत संतुष्ट असाल, त्याला अतिरिक्त गृहपाठ देणार नाही, तो अधिक प्रगती करू शकेल अशा दिशेने मार्गदर्शन करून प्रेरित कराल, त्याच्या पालकांना त्याच्या बुद्धिमत्तेची माहिती द्याल. पहा, तुम्हाला असे दिसून आलं की एक बालक बुद्धिमान आहे तर तुम्ही काय कराल? तर त्याचं अचूक उत्तर आहे पहा, तो अधिक प्रगती करू शकेल अशा दिशेने मार्गदर्शन करून प्रेरित कराल, म्हणजेच पर्याय क्रमांक 3 हे काय आहे? अचूक उत्तर त्या ठिकाणी आहे. त्यानंतर खालीलपैकी सकारात्मक शिक्षेचे उदाहरण कोणते? तर त्याचं उत्तर पाहिजे मित्रांमध्ये उपहास, मित्रांबरोबर वेळ वाया घालवणे, सतत दुखावणे बंद करणे, वरील सर्व. पहा, खालीलपैकी सकारात्मक शिक्षेचं उदाहरण आहे मित्रांद्वारे उपहास, म्हणजेच या ठिकाणी पर्याय क्रमांक 1 हे त्याचं अचूक उत्तर असणार आहे. त्यानंतर आपल्याला पुढचा 12वा प्रश्न पाहायचा आहे, दुर्बल बालकांसाठी शिक्षणाची तरतूद टिंबटिंबद्वारे होऊ शकते. पहा, सर्वसमावेशक शिक्षण, मुख्य प्रवाहात समाविष्ट करणे, एकीकरण यापैकी नाही. पहा, दुर्बल बालकांना शिक्षणाची तरतूद, आता दुर्बल बालक आहे त्यांना शिक्षणाची तरतूद टिंबटिंबद्वारे होऊ शकते, तर सर्वसमावेशक शिक्षण म्हणजेच पर्याय क्रमांक 1, दुर्बल बालकांसाठी शिक्षणाची तरतूद सर्वसमावेशक शिक्षण याद्वारे काय होऊ शकते? दुर्बल बालकांची शिक्षणाची तरतूद त्या ठिकाणी पूर्ण होऊ शकते. त्यानंतर 13वा प्रश्न आहे, मूल्यांकनाचा उद्देश टिंबटिंब हा आहे. आता मूल्यांकनाचा उद्देश काय आहे? तर त्या ठिकाणी आपल्याला 4 पर्याय दिले आहेत, त्याच्यातला आपल्याला योग्य पर्याय शोधायचा आहे. मूल्यांकनाचा उद्देश, तर त्याचं उत्तर आहे पहा, उत्पादन जीवन जगण्यासाठी शिक्षणाने त्यांना कोणत्या स्तरापर्यंत तयार केले आहे याचा अभिप्राय घेणे, म्हणजेच या ठिकाणी मूल्यांकनाचा हा प्रमुख उद्देश त्या ठिकाणी असतो. उत्पादक जीवन जगण्यासाठी शिक्षणाने त्यांना कोणत्या स्तरापर्यंत तयार केले याचा अभिप्राय घेणे, म्हणजेच पर्याय क्रमांक 4 हे त्याचं अचूक उत्तर होणार आहे. पहा, त्यानंतर आपल्याला पुढचा 14वा प्रश्न पाहायचा आहे, ज्या प्रक्रियेमध्ये व्यक्ती प्रत्यक्ष अनुभवाद्वारे न शिकता दुसऱ्या व्यक्तीच्या व्यवहारातून शिकतो त्यास टिंबटिंब म्हटले जाते. तर पहा, हा मोस्ट IMP प्रश्न आहे. पहा, म्हणजेच या ठिकाणी या प्रक्रियेमध्ये व्यक्ती प्रत्यक्ष अनुभवाद्वारे न शिकता दुसऱ्या व्यक्तीच्या व्यवहारातून शिकतो त्यास सामाजिक अध्ययन असे म्हणतात. काय म्हणतात? सामाजिक अध्ययन, म्हणजे पर्याय क्रमांक 1 हे त्याचं अचूक उत्तर असणार आहे. चला पुढचा 15वा प्रश्न, ज्या इच्छा पूर्ण होत नाही त्याची आठवण कोठे होते? साठवण. पहा, ज्या इच्छा पूर्ण होत नाही त्याची साठवण कोठे होते? तर ईडी, अहंकार, अतिअहंकार, ईडी व अहंकार. तर ज्या इच्छा पूर्ण होत नाहीत त्याचे साठवण ईडीमध्ये होत असते. म्हणजे पर्याय क्रमांक 1 हे अचूक उत्तर त्या ठिकाणी आहे. त्यानंतर 16वा प्रश्न. 16वा प्रश्न काय आहे? व्यक्तीचे अध्ययन खालीलपैकी कोणत्या परिस्थितीत घडून येते? तर पर्याय 1 आहे नैसर्गिक वातावरण, 2 आहे नियंत्रित वातावरण, पर्यवेक्षित वातावरण, पर्याय 4 आहे नैसर्गिक तसेच नियंत्रित वातावरणात. म्हणजे व्यक्तीचं अध्ययन खालीलपैकी कोणत्या परिस्थितीत घडून येतं? तर नैसर्गिक तसे नियंत्रित वातावरणात घडून येतं. त्यानंतर 17वा प्रश्न, वर्गातील शिक्षक मानसशास्त्रीय बाजू टिंबटिंब हे उत्कृष्टरित्या हाताळू शकतात. आता वर्गातील शिक्षक मानसशास्त्रीय बाजू टिंबटिंब उत्कृष्टरित्या हाताळू शकतात. तर वर्गातील शिक्षक मानसशास्त्रीय बाजू वर्ग शिक्षक हे उत्कृष्टरित्या हाताळू शकतात. म्हणजेच या ठिकाणी पर्याय क्रमांक 1 हे त्याचं 17व्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. पहा, चला पुढं, चलो आगे चलो. पहा, 18वा प्रश्न आहे, प्रत्येक व्यक्तीच्या अंगी असणाऱ्या काही सुप्त क्षमता लक्षात घेऊन त्यांचा विकास करणे म्हणजे काय? तर शिक्षण. प्रत्येक व्यक्तीच्या अंगी असणाऱ्या काही सुप्त क्षमता लक्षात घेऊन त्याचा विकास करणे म्हणजेच शिक्षण होय. अशा पद्धतीचं 18व्या प्रश्नाचं पर्याय क्रमांक 2 हे उत्तर आहे. 19वा प्रश्न, पुढीलपैकी कोणते घटक प्रभावी अध्ययनास विशेष तत्वाने हातभार लावतात? अध्ययनार्थीची प्रेरणा, संस्थेकडे उपलब्ध असणारा निधी, अध्यापकाला उपलब्ध असणारी अंतर्गत संरचना, अध्ययनार्थीचा सक्रिय सहभाग. चला याचं उत्तर सांगायचं आहे. त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 1, 3 आणि 4. म्हणजेच या ठिकाणी कोणतं बरोबर आहे? 1, 3 आणि 4 हे बरोबर आहे. संस्थेकडे उपलब्ध असणारा निधी याचा अध्ययनास विशेषतः हातभार लागत नाही. म्हणजेच या ठिकाणी अध्ययनार्थीची प्रेरणा, अध्यापकाला उपलब्ध असणारी अंतर्गत संरचना आणि अध्ययनार्थीचा सक्रिय सहभाग या गोष्टी या ठिकाणी अध्ययन प्रक्रिया प्रभावी होण्यास हातभार लावत असतात. पहा, आता पुढचा 20वा प्रश्न आपल्याला त्या ठिकाणी पाहायचा आहे. 20वा प्रश्न आपल्या समोर आलेला आहे, अध्यापन म्हणजे काय? महत्त्वाचा प्रश्न समोर आलेला आहे. चला सांगायचंय अध्यापन म्हणजे काय? तर पहिला पर्याय आहे पहा, अद्ययावत माहितीची देवाणघेवाण, पाठांतर आणि माहितीचे पुनरुक्ती यास प्रोत्साहन, चांगल्या वाचन व लेखन कौशल्याचा विकास, अध्ययनाला अनुकूल परिस्थिती निर्माण करणे. तर चला सांगायचं अध्यापन म्हणजे काय? तर अध्यापन कशाला म्हणायचं? अध्ययनाला अनुकूल परिस्थिती निर्माण करणे. म्हणजेच पर्याय क्रमांक 4 हे त्या ठिकाणी अचूक उत्तर असणार आहे. त्यानंतर 21वा प्रश्न, अत्यंत महत्त्वपूर्ण प्रश्न 21वा, यामध्ये आपल्याला काय विचारण्यात आलेलं आहे? तर मुक्त, सार्वत्रिक व सक्तीच्या प्राथमिक शिक्षणाची तरतूद टिंबटिंबमध्ये आहे. तर मुक्त, सार्वत्रिक व सक्तीच्या प्राथमिक शिक्षणाची जी तरतूद आहे ती कुठं आहे? तर भारतीय राज्यघटनेच्या मार्गदर्शक तत्वामध्ये आहे. म्हणजेच पर्याय क्रमांक 3, भारतीय राज्यघटनेच्या मार्गदर्शक तत्वामध्ये. त्यानंतर 22वा प्रश्न आहे, टिंबटिंब या शिक्षण प्रक्रियेतील पायरीत शिक्षकाची भूमिका मित्राची व मार्गदर्शकाची असते. त्याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, उच्च माध्यमिक शिक्षण. उच्च माध्यमिक शिक्षण. चलो आगे चलो. 23वा प्रश्न, टिंबटिंब काळात पाठांतर हे फायदेशीर ठरते. अध्ययनाच्या सुरुवातीच्या, अध्ययनाच्या शेवटच्या, अध्ययनाच्या सुरुवातीच्या व शेवटच्या, संपूर्ण अध्ययनाच्या. आता 23वा प्रश्न काय विचारलाय? तर टिंबटिंब काळात पाठांतर हे फायदेशीर ठरते, तर अध्ययनाच्या शेवटच्या वेळेस. पहा, म्हणजे अध्ययन झाल्यानंतर शेवटी काय करणं गरजेचं आहे त्या ठिकाणी अध्ययनाच्या शेवटच्या काळात पाठांतर हे काय असतं? फायदेशीर ठरत असतं. पहा, त्यानंतर आपल्याला पुढचा त्या ठिकाणी पाहायचा आहे प्रश्न 24वा, वर्गात जेवढे विद्यार्थी कमी असतील तेवढे चांगले, कारण अध्यापन परिणामकारक होण्यास मदत होते, प्रत्येकावर नियंत्रण ठेवता येते, प्रत्येकाच्या समस्या समजून घेता येतात, हजेरीला कमी वेळ लागतो व स्टेशनरीची सुद्धा बचत होते. पहा, म्हणजे जर विद्यार्थी कमी असतील तर तेवढे चांगलं, याचं कशावर परिणाम होतो? म्हणजे विद्यार्थी कमी असेल तर काय फायदे होतात? तर अध्यापन परिणामकारक होतं, बरोबर, प्रत्येकावर नियंत्रण ठेवता येतं, प्रत्येकाच्या समस्या समजावून घेतात. म्हणजेच या ठिकाणी 24व्या प्रश्नाचं आपलं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 1, 1, 2 आणि 3 हे काय आहेत त्या ठिकाणी बरोबर आहेत. पहा, 1, 2 आणि 3 ही जी पर्याय आहेत ते या ठिकाणी काय आहेत? बरोबर आहेत. म्हणजे पर्याय क्रमांक 1 हे आपलं अचूक उत्तर आहे. त्यानंतर शाळेने कोणत्या बाबीवर अधिक खर्च केला पाहिजे त्याचं देखील अचूक उत्तर आहे. पहा, परिसराचे सुशोभीकरण, शैक्षणिक समारंभ, पारितोषिक वाटप, ग्रंथालय. तर शाळेने कोणत्या बाबीवर अधिक खर्च केला पाहिजे? तर ग्रंथालय, पर्याय क्रमांक 4. चला पुढं 26वा प्रश्न आहे, वर्गात प्रथम येणाऱ्या विद्यार्थ्यास घोषित केलेले पारितोषिक हे टिंबटिंब आहे. आत्मप्रेरणेचे उदाहरण, बाह्य प्रेरणेचे उदाहरण, अवधानाचा प्रकार, सहेतुक अवधानाचे उदाहरण. वर्गात प्रथम येणाऱ्या विद्यार्थ्यास घोषित केलेले पारितोषिक हे टिंबटिंब तर आत्मप्रेरणेचे उदाहरण असणार आहे. कशाचं? आत्मप्रेरणाचं. म्हणजेच 26व्या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पहा, आत्मप्रेरणा आहे का? नाही, तर बाह्य प्रेरणेचं उदाहरण आहे. कशाचं? बाह्य प्रेरणा.
वर्गात प्रथम येणाऱ्या विद्यार्थ्यात घोषित केलेले पारितोषिक हे टिंबटिंब आहे, तर बाह्य प्रेरणा आहे. पहा, त्यांनी त्याचं जर असेल तर ते आत्मप्रेरणा झालं असतं, पण हे दुसऱ्याने केलेलं घोषित आहे म्हणून बाह्य प्रेरणेचं उदाहरण या ठिकाणी आहे. वर्गात प्रथम येणाऱ्या विद्यार्थ्यात घोषित केलेले पारितोषिक हे बाह्य प्रेरणेचं उदाहरण आहे. बाहेरील व्यक्तीने त्या ठिकाणी प्रेरणा दिलेली आहे म्हणून बाह्य प्रेरणा होते. पहा, त्यानंतर तुमच्या मते वर्षातून किती वेळा पालक सभेचे आयोजन केले जाते? तर पहा, दोनदा, प्रथम सत्र आणि द्वितीय सत्रामध्ये प्रत्येक एक वेळा, म्हणजेच या ठिकाणी 2 वेळा आपल्याला काय करायचे, पालक सभेचं आयोजन करायचं आहे. पहा, त्यानंतर 28वा प्रश्न आहे, टिंबटिंब शिक्षणामध्ये प्रायोगिक पद्धतीचा वापर करण्यास अधिक वाव आहे. तर याचं उत्तर आहे पहा, प्रयोग आपण कशामध्ये करतो, विज्ञानमध्ये जास्तीत जास्त करतो, म्हणून शिक्षणामध्ये, विज्ञान शिक्षणामध्ये प्रायोगिक पद्धतीचा वापर करण्यास अधिक वाव त्या ठिकाणी असतो. त्यानंतर 29वा प्रश्न आहे, टिंबटिंब ही शिक्षकाची सामाजिक जबाबदारी आहे. गरिबांना आर्थिक सहाय्यता देणे, अशिक्षितांना शिक्षित करणे, वृद्ध व्यक्तींना जेवण देणे, सामाजिक कार्यामध्ये देणगी देणे. तर अशिक्षितांना शिक्षित करणे ही जी जबाबदारी आहे ती शिक्षकाची त्या ठिकाणी आहे. त्यानंतर 30वा आणि शेवटचा प्रश्न आहे पहा, आणि मोस्ट इम्पॉर्टंट प्रश्न आहे, शेषावस्था टिंबटिंब असते, तर त्याचं अचूक उत्तर आहे 1 महिना ते 2 वर्ष. शेषावस्था कधी असते? 1 महिना ते 2 वर्ष. अशा पद्धतीने आज आपण या ठिकाणी अध्ययन आणि अध्यापनाचे मानसशास्त्र या विषयातील अत्यंत महत्त्वपूर्ण 30 प्रश्न जे TET paper 1 आणि 2साठी अत्यंत महत्त्वपूर्ण आहेत ते सर्व या ठिकाणी आपण पाहिलेले आहेत. जर तुम्ही नवीन असाल तर आपला जो चॅनल आहे VPN Guru या चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ देखील त्या ठिकाणी अत्यंत महत्त्वपूर्ण असल्या कारणामुळे आपल्या मित्रांना हे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद, धन्यवाद.